नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तर हे आहे पोतेकरांचं देवक पानकणीस. तर लग्नामध्ये दोन्हीकडची देवकं वाजत गाजत नेण्याची प प्रथा आहे, दोन्ही एकत्र घेऊन जातात. हे एक शुभ कार्य आहे आणि देवक वाजत गाजत नेल्याने हे कार्य अधिक शुभ आणि मंगल होते. देवक हे साक्षात देवाचं आणि देवस्थानाचं प्रतीक आहे, त्यामुळे याला छान वाजत गाजत नेल्याने देव आल्याचीच प्रचिती येते आणि आपल्या शुभ कार्याला चांगले आशीर्वाद मिळतात. जसं देवकाला महत्त्व आहे तसं गोत्रालाही महत्त्व आहे, त्यामुळे गोत्र प्रत्येकाचं प्रत्येकाला माहितीच पाहिजे आणि अशा शुभ कार्यात आपल्या गोत्राचा उच्चार करायचा असतो, त्यामुळे प्रत्येकाला आपलं गोत्र माहिती पाहिजे. लग्नामध्ये प्रत्येक विधीला एक वेगळं महत्त्व आहे, तसंच अन्नदानालाही तेवढंच महत्त्व आहे. आपण ती म्हण बोलतो, पण ती म्हण म्हणायला आहे, पण अन्नदानही तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे आशीर्वादही मिळतात नवरा नवरीला. तर चला आता वळूया आपण मेन संस्कार म्हणजे विवाह संस्काराकडे. तर त्याच्यामध्ये गणपती पूजन, कुलदेवता पूजन, मधुपर्क, संकल्प, कन्यादान किंवा स्वयंवर ही म्हणू शकतो त्याला, अक्षतारोपण, मंगळसूत्रबंधन, पाणीग्रहण, होम, अश्मारोहण, सप्तपदी, अभिषेक, कर्मसमाप्ती, मंगलाष्टके असे विविध विधी होतात आणि हे सगळे विधी महत्त्वाचे आहेत. तसेच कंकणबंधन, कानपिळणी, गाठ बांधणे, रुखवत भोजन असे अलौकिक विधी केले जातात आणि हे आपल्या हिंदू धर्मात यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम तुम्ही बघू शकाल आता इथे मंडपात मी जसं मगाशी सांगितलं तसं मध्ये विवाह मंडप आहे आणि बाजूने सगळे बसलेले आहेत, तर त्यामुळे सगळ्यांना असं दिसायला काय अडचण होत नाही, सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय ते मध्ये काय विधी चालू आहे किंवा काय. सगळे छान नटून थटून आलेले आहेत. आता ब्राह्मण काका बोलवत आहेत, मुलाचे मामा मुलाला घेऊन या आणि मुलीचे मामा मुलीला घेऊन या. इथेही मामाला मान दिला जातो. दोघांना मंडपात आणे आणण्याची जबाबदारी दोघांच्या मामांवर असते. म्हणून मी मगाशीच बोलले, मामा आणि भाचा किंवा मामा आणि भाची ह्यांचं बॉन्डिंग एकदम वेगळं असतं सगळ्या नात्यांमध्ये. जसं मामांना महत्त्व आहे तसं करवला आणि कुरवली यांनाही खूप महत्त्व आहे, कारण ते असल्याशिवाय लग्न काही पार पडत नाही.
ग्राम गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सदा मंगलम सावधा कुर्या सदा मंगलम सावधा. लक्ष्मी नारायण गती अनुरूप तोडी, लक्ष्मी नारायण गती अनुरूप
तर अशा तऱ्हेने विवाह संपन्न झालेला आहे आणि महाराज आलेले आहेत नवरा नवरीला आशीर्वाद द्यायला. शिवेंद्र राजे भोसले यांना सगळे ओळखतात, खूप महान व्यक्तिमत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत हे. मुलाकडच्या सवाष्णी मुलीकडच्या सवाष्णींच्या ओटी भरणार. तर इथेही गंमत जम्मत चालू आहे, हसत खेळत जरा वातावरण, ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. पण या याच्यात थोडी वेगळी प्रथा आहे, इथे थोडी वेगळी प्रथा आहे. मी पहिल्यांदाच ही प्रथा ऐकली पण आणि अनुभवली पण. जी सवाष्ण आपली ओटी भरते तिची गळा भेट घ्यायची आणि तिला उचलायचं, हे मला माहिती नव्हतं. कोणीतरी सांगितलं, मग पटकन गेली आणि उचललं मी. पण इतर कोणी उचलण्याचं डेअरिंग नाही केलं त्यांना, पण मी उचललं. मजा आली थोडी रूढी परंपरा शिकायला. अशाच रूढी परंपरामधून आपलं जे नातं आहे ते दृढ होत असतं आणि आपल्या रीत चालीरीती ह्या आपल्याला कळत असतात. लग्नाचा विधी पूर्ण झालेला आहे आणि आता आपण आलो आहोत जेवणाकडे. तर ही आमची जेवढे खूप मोठे टेबल लावलेले, ही आमची पूर्ण फॅमिली आहे, पूर्ण परिवार आहे आमचा. तर आता सध्या थोडे येऊन बसलेले आहेत नंबर लावून, त्याच्यात मी पण आहे.
बाबा काढलाय का हे पळवलाय?
मग कसा घेतला?
हा उचललं त्यांनी सगळ्यांनी मला आणि बा काढलाय.
अच्छा, नवरदेवाला उचलूनच शूज काढलाय.
पैसे किती? पंधरा हजार घ्यायचे. किती घ्यायचे?
अगो बाई.
सांग किती घ्यायचे? अय, पाचशे बिशे नाही. पंधरा पंधरा पंधरा.
पाच मुठी पाच मुठ्या तरी.
चालतं, काय विषय नाही. घ्या मग पाच हजार.
नाही नाही, थांबा, दोन मिनिटं थांबा, थांबा.
आम्ही सांगितलं की पंधरा.
बार्गेनिंग चालेल, थांबा जरा दोन मिनिटं.
इकडे शूज साठी बार्गेनिंग चालू आहे.
नाही नाही, मग राहू द्या. आमच्या आमच्या इकडे
आठ हजार फायनल. आमची आमची पार्टी कुठे आहे? आमची पार्टी आली हा. आठ हजार फायनल.
आता सोळा हजार.
हजार नाही, मी आईस्क्रीम म्हणतोय मी.
नको आम्हाला वाटी बी नको.
वाटीतली वाटीचा सवाल आहे. अशा प्रकारे हा सोळा हजाराचा व्यवहार फक्त अडीच हजाराला तुटलेला आहे, त्याबद्दल अभिनंदन नवरा नवरीचं. आणखी एक छानशी परंपरा आहे, नवऱ्याने कृष्ण उचलण्या अगोदर त्याने तोंड गोड करायचं असतं आणि तेही करंजी म्हणजे कानावला त्यांनीच गोड करायचं असतं. तर ते जेवढं उंच धराय धरता येईल तेवढं धरायचं, मग ते नवऱ्याने कसं घ्यायचं ते त्याचं त्यांनी बघायचं. तर खाल्ल्याशिवाय कृष्ण उचलता येत नाही. ही अगदी शेवटची विधी असते. तर झालेली आहे बऱ्यापैकी सगळ्या विधी झालेल्या आहेत आणि कृष्ण उचललेला आहे अशा तऱ्हेने. आता हे यांच्या देवाऱ्यात नेऊन ठेवणार, त्याची पूजा करणार, म्हणजे हे मुलाच्या देवारा आहे, तर तिथे ते पूजा करून मग मोठ्यांचा आशीर्वाद घेणार.
अशा प्रकारे छान अगदी खुशीत आनंदात हा सोहळा पार पडलेला आहे देवाच्या आशीर्वादाने आणि मोठ्यांच्या आशीर्वादाने. नवरी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन निरोपाची वेळ झालेली आहे आणि याच क्षणी सगळे भावनिक होतात, तिथे असणारे सगळे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो नवरी का रडते, पण लहानपणापासून जिथे हसलो खेळलो, आपले भाऊ बहीण आई वडील या एवढ्या सगळ्यांना सोडून जाण्याची जी भावना आहे ती ही अशीच व्यक्त होते. खरं आपल्या जन्मदात्या आई वडिलांना सोडून दुसऱ्या ठिकाणी अनोळखी ठिकाणी जाऊन राहणं कायमचं ही लहान सहान गोष्ट नाही. त्याच्यामागेही अनेक कारणं असू शकतात. नवीन जा नवीन ठिकाणी जाऊन नवीन जबाबदाऱ्या घ्यायच्या आणि त्यांच्या रूढी परंपरा वेगळ्या त्या आत्मसात करायच्या. तर याच्यासाठी मला वाटतं देवाने एक जन्मतः स्त्रीला सहनशिक सहनशक्ती दिलेली आहे. घडते माहेर सोडून नवऱ्याच्या घरी जाणार जाण्याचा अनुभव, नवीन जीवन सुरू करण्याची भीती आणि माहेरच्या लोकांपासून दूर जाण्याची भावना यामुळे नवरी रडते. कार्यक्रम झालेला आहे. आम्ही आलो आहोत नवऱ्याच्या घरी, तर इथे थोडी मजा करूया आपण. इथे आहे आता नवरा नवरीला आंघोळ घालणार आहे, तर इथे वेगवेगळे खेळ असतात जेणेकरून दोघे अनोळखी असतात एकमेकांसाठी, तर ते थोडंसं त्यांचं बॉन्डिंग व्यवस्थित व्हावं म्हणून हे खेळ असतात. हे पहिल्या आपल्या पहिल्या लोकांनी हे खेळ मांडून ठेवलेले आहेत. मजा येते अशा खेळामध्ये बा सहभाग घ्यायला. आणि नवरा नवरी व्यतिरिक्त इतर सगळे नातेवाईक आजूबाजूवाले सगळे एक्सायटेड असतात या खेळासाठी, कारण खूप मनोरंजन होतं या खेळातून. आणि <clears throat> नवरा नवरीला आंघोळ घालणं बाजूलाच राहतं खरं, अर्ध्या थोड्या वेळानंतर एकमेकांना भिजवत असतात सगळे. तर तुम्हीही बघा आणि एन्जॉय करा, तुम्हाला पुढे दिसेल गंमत जम्मत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी. ॲक्च्युली इथे बाजूला साऊंड लागलेला, तर यूट्यूबचे काही काही अल्गोरिदम असतात, त्यामुळे मी ते बाजूचा बॅकग्राऊंड जे म्युझ आवाज आहे ते मी ऑन करू शकत नाही, म्हणून काही व्हिडिओ म्यूट आहेत. पण तुम्ही एन्जॉय करा, खूप छान आहेत, आवाज नसला तरी बघा.
जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला, इथे बघा नवराच स्वतः त्या चौकातून बाहेर उठून <laughs> सगळ्यांना भिजवत आहे आणि लहान मुलं खूप मस्ती करून स्वतः एन्जॉय करतात आहे. आणि नवरा घरात जाऊन जाऊन सगळ्यांना भिजवत, बिचारी नवरी एकटी बसलेली आहे इथे. आला नवरा. नवरा नवरीसाठी आंघोळीसाठी ते पाणी होतं ते इतरांना भिजवण्यात सगळं गेलं. आणि या आजी आहेत त्या भलत्याच एक्सायटेड होत्या, ज्या लाल साडीवाल्या होत्या, त्यांनी सुरुवात केली सगळ्यांना भिजवायला. आणि नंतर जरा वेळाने तुम्हाला इथे बायका पण दिसणार नाही, ती मुलंच दिसतील. <laughs> खरंच खूप मजा आली. मी एवढ्या आंघोळी बघितल्या पण अशी आंघोळ मी पहिल्यांदा बघितली आहे. बऱ्याच आंघोळी बघितल्या नवरा नवरीच्या मी. पण हे बघा ही मुलं, ते नवरा <laughs> ही आंघोळ बघून माझं हसू काही थांबत नाही. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्ही हसून हसून लोटपोट व्हाल. नमस्कार, रामकृष्ण हरी. नवरा नवरीसाठी सहा बादल्या गरम केलेल्या आणि त्यात थंड पाणी अशा मिळून जवळजवळ बऱ्याच बादल्या झालेल्या. ते सगळं पाणी संपलं. अक्षरशः ही लोकं आता नळाचं थंड पाणी घेतात एकमेकांना भिजवायला. चला आता फायनली आंघोळ झालेली आहे, त्यांची दृष्ट काढली गेलेली आहे. आता हे चेंज करून मग नंतर देवदर्शन होईल, म्हणजे आजूबाजूला जे त्यांच्या घराच्या देव असतील त्यांचे देवदर्शन, मग घरात गृहप्रवेश होईल. या बघा आजी, मी बोललेली, पूर्ण आंघोळ झाली तरी नवऱ्याला पाणी आणून आणून देतात आहे दुसऱ्यांच्या अंगावर टाकायला. हे बघा. <laughs>